हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थंबनेलवरून कळलेलंच आहे की मकर संक्रांतीची शॉपिंग जी आहे ना ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि मेन म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा सांगते तर ही शॉपिंग आहे लाडक्या भावाने दिलेल्या पैशातून. कारण ज्या दिवशी माझं आधीचं जे पेमेंट होतं एकदम साडेसात हजार आलं होतं ते तर मी माझ्या माझ्या सासूबाईंना दिलं होतं गळ्यातले घ्यायसाठी, त्याच्यामुळे त्याचं मला ना काही घेता आलं नव्हतं. मग त्याच्यानंतर आत्ता जे दीड हजार रुपये आले मागच्या आठवड्यात, तर त्याच्यानंतर मग सगळेजण म्हटले की आत्ता तुझं तुला काही पण घे, आता काय आम्हाला नको. आणि म्हणून मग मी ठरवलं की चला लाडक्या भावाने पैसे दिलेच आहेत तर छानशी साडी आणि काही ज्वेलरी वगैरे खरेदी करूया, म्हणून मग मी केलेली आहे. आणि तुम्हीसुद्धा करा, कारण माझ्या बहिणीला माझ्या बहिणी पण अशाच आहेत, म्हणजे घेतच नाही, एक नवीन साडीच घेत नाही, जुन्या जुन्याच रिपीट करतात. आणि मग मी त्यांना त्या दिवशी पैसे आल्यानंतर लगेच मला फोन आला की आम्हाला पैसे आले, लगेच सांगतात. बहिणी म्हटले की कसं असतं ना, शेअरिंग केअरिंग सुरूच असतं. आणि मग मी तर माझ्या मुंबईला जी बहीण राहते ना, माझी गावाकडची बहीण आहे ना जी शेती करते, ती हवं घेते, तिला काय पाहिजे ते घेते गावाला राहून. पण माझी जी मुंबईतली बहीण आहे किंवा वहिनी आहे दोघी पण घेतच नाहीत, कधी पण जुनी साडी जुनी साडी. मग आता मी तिला ना ठसकावून सांगितले की तू सुद्धा दीड हजार तुला जे आले त्याच्यातून तुला छानशी साडी घे आणि नवीन साडी नेस, कारण ती सारखं सारखं त्याच त्याच साड्या नेसती. तर तुमच्या इकडेही असंच असतं का? आणि तुम्ही काय केलं आत्ता आलेल्या ह्या दीड हजाराचा आता जो हप्ता आला त्या मला कमेंट करून नक्की सांगा, आणि तुमची शॉपिंग झाली का ते सुद्धा सांगा. तर चला वेळ न घालवता पटपटपट सगळी शॉपिंग माझी बघूया मी नेमकं काय काय घेतले ते. तर सगळ्यात पहिलं काही पार्सल आले नाही आहेत अजून, पण जेवढे आले तेवढे दाखवते. जे नाही आलं ना ते आल्यानंतर मी तुमच्यासोबत शेअर करेनच. दोन तीन अजून आहेत बँगल्स वगैरे, मंगळसूत्र वगैरे असं घेतले, कारण नव्हतं माझ्याकडे तसं लांब, तर तेच अजून दोन तीन आलेले येणार आहेत पार्सल, पण त्याच्या आधी म्हटलं हे आहे जे आले ते आपण दाखवूया. तर ह्याच्यामध्ये बघा मी घेतल्यात बांगड्या. तर तुम्हाला माहीत आहे मी कलरच्या त्या बांगड्या घेतल्या. उद्यापनाच्या दिवशी साडी नेसली होती पण ती बांगड्याच फक्त घातल्या, त्याच्यात मागं मोहरं मग एक वेल्वेटच्या बांगड्यासोबत ना मागं एक मोहरं एक असं काहीतरी असलं की मग ते छान वाटतं. माझ्याकडे त्या मोत्याच्या दुसऱ्या आहेत पण त्या छोट्या बांगड्या आहेत, मग ती मागं मोहरं अशा चांगल्याच दिसत नव्हत्या. तर मी एका गुरुवारी बहुतेक तसं पण ट्राय केलं होतं, पण मागच्या गुरुवारी मग मी त्या फक्त प्लेन घातल्या. मग म्हटलं आपल्याकडे असलं असल्या बँगल्स आपल्याकडे असायलाच पाहिजे, जेणेकरून मागे एक पुढे एक संक्रांतीचा आपला लुक कसा असतो ना एकदम ट्रॅडिशनल आपलं पारंपरिक संस्कृतीनुसार तसा, त्याच्यामुळे मला तसाच लुक पाहिजे आहे संक्रांतीला. आणि म्हणूनच मग मी ह्या बँगल्स घेतल्या. तर ओपन करून बघते, तुम्हालाही दाखवते की कशा आहेत. एक सेट आलाय, अजूनही घेतलाय, कारण म्हटलं जे चांगली नाही ती रिटर्न देऊ आणि जे चांगले आहे ती ठेवू. तर ही ह्या बँगल ह्या मला काहीतरी ना एकशे बत्तीस रुपयांना भेटल्यात का शंभर रुपयांना भेटल्यात, बहुतेक शंभरला का एकशे बत्तीसला असे काहीतरी त्याची किंमत आहे. तुम्हाला मी लिंक देईनच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर हे बघा अशा आहेत, खूप म्हणजे खूप छान क्वालिटी आहे. मला वाटलं होतं असे मध्ये मध्ये असे डायमंड आहेत, बॅकनं पण दाखवते, डायमंड आहेत म्हटल्यानंतर मला वाटलं अडकेल वगैरे, पण नाही अडकणार. खूप म्हणजे खूप क्वालिटी. मिशोवरून तुम्हाला जर ज्वेलरी घ्यायची असेल, सगळ्यात स्वस्त ज्वेलरी मिशोवरच भेटते आणि त्याच्यात म्हणजे क्वालिटी खूप छान, एकदम फिनिशिंग देतात ते, खूप मस्त देतात. तर मी ट्राय करते, <laughs> माझी साईज आहे हीच, पण तरीही ट्राय करून बघते की बसते का, परत असं नको व्हायला की बसणार नाही, तर बसते कारण माझा हातच छोटा आहे. हे बघा असे बॅकनं पण मी तुम्हाला दाखवते आणि खरंच खूप छान आहे. आता मध्ये ज्यावेळेस माझ्या ज्या वेल्वेटच्या बांगड्या आहेत किंवा काचेच्या बांगड्यामध्ये येतील तर खूप छान दिसेल. मी असं कधी घालत नाही कारण मला इतकं असं नटापटायची पण सवय नाही आहे आणि मी इतकं घेत पण नाही. म्हटलं ह्यावेळेस आता एवढं दिलेत लाडक्या भावाने आपल्या पैसे, तर घेऊया काहीतरी. तर तुम्ही नक्की ह्या बांगड्या घ्या, खूप छान क्वालिटी आहे खूप, आणि महागही नाहीत. मला वाटतं एकशे तीस का शंभरच रुपयांच्या आहेत. मी किंमत तर तुम्हाला एक्झॅक्ट नाही आता मला माहीत नाही आहे, पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, ते नक्की चेक करा. त्यानंतर पुढचं पार्सल ओपन ओपन करूयात. तर ह्याच्यामध्ये आहेत सीड्स. पुन्हा एकदा मी सीड्सच मागवल्यात बघा, पंपकिन सीड, त्यानंतर सनफ्लावर सीड, फ्लॅक्स सीड्स आणि चिया सीड्स. तर ह्या कशासाठी मागवल्या, तुम्ही जी माझी आता तयार झालेली तब्येत बघताय ना, चेहऱ्यावरचा थोडासा टवटवीतपणा बघताय ना, ते ह्याच्यामुळेच झालंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या डोळ्यात जी जळजळ होत होती, कोरडं, मला तीन चार महिने तो त्रास झाला, खूप त्रास झाला मला. या डोळ्याच्या ज्या माझ्या या आतल्या कडा आहेत ना, त्या खूप आग करायचं, असं खाजू वाटायचं सारखं मी अशी चोळत राहायची. आणि जेव्हा मी हे लाडू बनवले ना थंडीचे, आणि त्या दिवसाच्या नंतर दोन तीन दिवसानंतरच माझं ते डोळे बंदच झाले, आग आग व्हायचं. आणि मला असं नंतर मी असं चेक केलं गुगलवरती की ह्याच्यामध्ये काय काय नेमकं, ह्याने काय काय फायदे होत आहेत वगैरे, सगळं चेक केलं, सगळ्याची डिटेल माहिती काढली. आणि त्याच्यानंतर मग मला कळलं की ह्याचे खूप सारे फायदे आहेत. आणि मग माझे मिस्टर म्हटले अजून एकदा मागव आणि खा, कारण परत वजन कमी नको व्हायला, सगळंच एकदम बंद झालं. तर त्याच्यामुळे म्हटलं एकदा अजून बनवूया, कारण अजून थंडी आहेच, संपलेली नाही आहे थंडी. त्यानंतर आता पुढचं पार्सल, खरं तर सगळी ज्वेलरी माझी यायला पाहिजे होती. अजून एक मंगलसूत्र आहे, त्या दिवशी घेतलं ना ते नाही, अजून एक मागवलं छानसं. आणि हातातल्या बँगल पण घेतल्या. दोन्हीतल्या मी बांगड्यांचा एकच सेट ठेवून घेणार आहे, कारण मला वाटत होतं ह्याला हिरे आहेत म्हटल्यानंतर मग टोचेल का काय, पण ते दुसरं कधी येतंय काय माहीत. आज आला असतं तर बरं झालं असतं, ते पण दाखवता आलं असतं. बघू शॉर्टमध्ये दाखवेन किंवा मग नंतर एखाद्या ब्लॉगमध्ये. तर ह्याच्यामध्ये घेतलंय बेडशीट, जी आधीची आहे ना तीच, त्याच्यातच फक्त कलर बदलला आहे, कारण इलॅस्टिकवाली होती. आणि ज्या दिवशी मी घेतली त्या दिवशी मी त्या लावली होती बेडला, त्याच्यानंतर एकही दिवस मी काढली ना, हातच लावला नाही, हालतच नाही. मग आम्ही दोघांनी पण ठरवलं साधीच घेणार होती. मी म्हटलंही तुम्हाला होतं की मी साधी घेणार, पण त्याच्यानंतर मग माझे मिस्टर पण म्हटले की इलॅस्टिकच घे, म्हणजे तुझंही काम वाचतंय ते सारखं नीट करत राहणं, नाहीतर आपल्या बायकांचं कसं असतं सारखं ते बेडशीट नीट करत राहणं हेच काम असतं. म्हणून मग परत ही घेतली, थोडीशी मळ मळखाव घेतली, कारण ती आहे ना येलोवाली दिसायला खूप छान दिसतंय आणि एकदम ब्राईट दिसतंय आणि खूप मस्त वाटतंय. पण येलो आणि व्हाईट कलर असल्यामुळं ती थोडंसं लवकर खराब होते, आपण रात्री केसांना तेल वगैरे लावून झोपतो त्याच्यामुळे. तर हे बघा असे उशा याचे त्यातूनच घेतले, साईज बरोबरच असणार आहे कारण तीच मागवली, फक्त कलर वेगळा घेतला त्याच्यातच. आणि त्या ती पण आधीची जी आहे ना ती पण काहीतरी तीनशे एकोणचाळीसला भेटली होती आणि ही पण काहीतरी तीनशे एकोणचाळीस सेमच आहे. हे बघा असे इकडच्या साईडला असं इलॅस्टिक आहे, म्हणून मग इलॅस्टिक. आणि आता मला या दोन झाल्या, आता सहा सात महिने तर परत बेडशीट घ्यायचा तापच नाही, कारण आता ती धुवायला आज मी टाकली तर मला आज गरजच होती हिची, इतकी म्हणजे वाट बघत होती ना, आली शेवटी. आणि मग ती आता धुवायला टाकली तर आता मी ही चेंज करून लावेन तिथं दुसरी. आणि आता सगळ्यात शेवटची आणि योग्य आणि महत्त्वाची शॉपिंग ती म्हणजे साडी. तर चला बघूयात. तर साडी ओपन करायच्या आधी ना मी तुम्हाला माझा एक सुखी राहण्याचा, आनंदी राहण्याचा एक मंत्र तुम्हाला मी माझा शेअर करते तुमच्यासोबत. तर बघा, आपली ना संगत खूप महत्त्वाची असते, आपण कुणाशी मैत्री करतो हे खूप महत्त्वाचं असतं. कारण आपण काय करतो माहिती आहे का, आता तुम्ही मी मी कुणाला असं सेपरेट बोलणार नाही, सगळ्यात मिळून बोलती म्हणजे तुम्हालाही लागेल मलाही लागेल दोघांनाही. तर मग आपण काय करतो ना, त्या हिनं हिनं अशी अशी तीन हजाराची साडी घेतली सणाला, मला तसलीच पाहिजे म्हणून घरी हट्ट करतो, नाही त्याच्याकडे हे आहे तर त्याच्याकडे ते आहे तर आपल्याला तेच पाहिजे असं हट्ट करतो. आणि मग घरात व भांडणं वाद असलं सुरू होतं. तुम्हाला एक गोष्ट सांगते, दुसऱ्याकडे ते आहे म्हणून आपल्याकडे ते पाहिजे हा हेतू मनातून काढूनच टाका तुम्ही, तुम्ही म्हणजे आपण सगळेच काढूनच टाकायचा, परत आणायचंच नाही त्याला की बाबा माझ्या मनात येच म्हणायचं नाही, तू फिरक तिकडं, माझ्याकडे जे आहे तेवढ्यात मी खुश आहे, तिच्याकडे हाय दहा हजाराची साडी असू दे, माझ्याकडे नाही ना, माझी माझी चांगली आहे, सगळ्यात चांगली माझीच आहे असं समजायचं. कारण हे सांगण्याचा उद्देश एकच की या साडीची किंमत तुम्ही मी सांगेल ना त्यावेळेस तुम्ही म्हणाल एवढी स्वस्त का घेतली, त्याच्यामुळे मी तुम्हाला आधीच सांगितलं. आणि मला दीड हजारामध्ये शॉपिंग करायची होती सगळे, माझी सगळी दीड हजारात झाली, त्याच्यामुळे मग मी जसं ॲडजस्ट होईल तसं घेतलेलं आहे. चला ओपन करते संक्रांतीची साडी. तर ही आहे माझी संक्रांतीची साडी. संक्रांत पिवळ्यावर आली वाटतं, त्याच्यामुळे माझ्या बहिणीने मला फोन करून बजावलं की बाई पि साडी घे पण पिवळ्या कलरची घेऊ नको, पिवळ्यावरती संक्रांत आली असं ती म्हणली. आणि मग मी नंतर मग म्हटलं असा कलर माझ्याकडे नाही आहे एक पण, तर म्हटलं असा घेऊया. तर साडी कशी आहे तुम्हाला सांगते. इथं पदर आहे आणि पदरसला पदराला असे ट लटकन दिलेत त्याने, हे बघा असे लटकन आहेत पदराला. थोडंसं उभा राहून दाखवू का, थांबा उभा राहून दाखवते.
तर ही बघा दाखवते तुम्हाला सरळ बाजू. तर ही उलटी बाजू आहे, ही जी दिसते ना, आणि आतली बाजू सुद्धा चांगली आहे बघा, धागे वगैरे निघत नाही, काय नाही, छान आहे आतली बाजू. आता आपण मेन बाहेरची बाजू बघूया. तर हा आहे पदर, पदराला लटकन आहे आणि पदरावरती आहे अ हे फुलपाखराची डिझाईन आहे, बटरफ्लाय आहे बघा मध्ये. त्यानंतर दिसत नाही का बरोबर. त्यानंतर बघा मध्ये पूर्ण ही अशी बटरफ्लायची डिझाईन आहे, छोटे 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 फुलपाखरं आहेत पूर्ण साडीवरती. हे बघा पूर्ण साडीवरती छोटे छोटे फुलपाखरच दिलेले आहेत आणि खालच्या साईडनं अशी लेस आहे, हे बघा अशी लेस म्हणजे काठ, वरच्या साईडनं आणि खालच्या साईडनं काठ सेमच आहे दोन्हीकडचा. मध्ये ब्ल्यू आणि सॉरी हे ज ते आकाशीसारखा थोडासा पॅरेट ग्रीन आपण म्हणतो ना, मोरपंखी, तसा वेगळाच थोडासा कलर वाटतोय मला. म्हणजे सगळं मिक्सच आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे एक्झॅक्ट मला कलर कलर नाही सांगता येते, पण सगळीकडे बटरफ्लायची डिझाईन आहे आणि आतली बाहेरची बाजू दोन्ही बाजू चांगल्याच आहेत, धागे वगैरे निघत नाही, खूप चांगले आहे. त्याच्यानंतर हे नेस्ता पदर आहे आणि सगळ्यात शेवटी हा आहे ब्लाऊज पीस. तर हे बघा ब्लाऊज पीसला पण इथं लेस दिली जी पुढे येईल आणि हा पिंक कलरचा ब्लाऊज आहे, हे बघा असा पिंक कलरचा आहे. तर बघा तुम्हाला जवळून दाखवते, लांबनं तर दाखवलीच पण जवळनं सुद्धा दाखवते. तर ह्याच्यावरती पूर्ण अशी बुट्टी बुट्टीची डिझाईन आहे, ती फुलं आहेत छोटी छोटी बघा ब्लाऊज पीसावरती. आणि ब्लाऊज पीस बघा तुम्ही किती मोठा आहे, भरपूर मोठा आहे, कितीही मोठी साईज असू द्या याच्यामध्ये भरपूर मोठा ब्लाऊज पीस आहे. मेन म्हणजे याचा ब्लाऊज पीसचा कपडा सुद्धा बघा किती छान आहे, क्वालिटी पण खूप मस्त आहे. त्यानंतर ही नेसती बाजू आहे. आधी मला ना साड्या घ्यायची ना त्यावेळेस वाटायचं हे जे आहे ना ते पण ब्लाऊज पीसच आहे असं वाटायचं. मी मागच्या बघा संक्रांतीच्या व्हिडिओमध्ये असंच म्हणली की ह्या हाय ही पण ब्लाऊज पीसच आहे म्हणून, पण हा ब्लाऊज पीस नाही वाटत, नेसती बाजू आहे. आणि त्याच्यानंतर मग ही अशी बघा बटरफ्लायची पूर्ण डिझाईन आहे, पूर्ण बटरफ्लाय आहेत आणि सगळ्या शेवटी पदरावरती मोठा बटरफ्लाय आहे आणि हे आहेत लटकन. आता मेन येऊया किमतीकडे. तर माझं असं नसतं की ट्रेंडिंगला साड्या आहेत मग ती ट्रेंडिंगवाली साडी आपल्याकडे पाहिजे असं काही नाही. मी मला जी आवडेल ती घेते, मला ही आवडली म्हणून घे मी घेतली, कारण आता काल ती चंद्रकोर वगैरे ते खूप आता म्हणजे आहे ट्रेंडला. अजून एक ती दुसरी एक साडी आहे बघा, कोणती तरी पैठणी, राजमाता नाही राजमाता नाही दुसरी कोणती तरी आहे, तर आहे ती एक दोन तीन साड्या भरपूर ट्रेंडिंगला आहेत, पण मी ट्रेंडिंगवाली नाही घेत. मला ही आवडली म्हणून मी ही घेतली. आणि ही मला नाही वाटत अजून, म्हणजे मी तरी कुणाच्या अंगावर अशी साडी बघितली नाही आतापर्यंत.
मला आवडली म्हणून फक्त मी घेतली. आणि आता तुम्हाला सांगते मी ह्या साडीची किंमत. तर ही साडी आहे मला भेटलेली आहे पाचशे चौऱ्याहत्तर रुपयांना. आणि आत्ता मी मगाशीच आता चेक केलं होतं तर आत्ताही तेवढ्याच किमतीला आहे, महाग वगैरे नाही आहे आता जरी तुम्ही चेक केलं तर. आणि मला ही साडी दोन दिवसात भेटली, तुम्हाला माहीत आहे मी गुजरातला राहते, त्याच्यामुळे मी परवाच ऑर्डर केली ती लगेच आज कालच आजच सकाळी आली असेल. लगेच म्हणजे दोनच दिवसात येऊन जाते ऑर्डर, कारण आम्ही दोन मागवले होत्या, काकीला एक मला एक, त्याच्यामुळे आज एक आली आणि काल एक आली होती. तर मग काल कालची जी आलेली ती मी काकीला दिली, म्हणजे सेम त्यांनी माझ्यासारखीच घेतली, माझी बघूनच. म्हणजे मी त्यांना सांगितलं की मी ही घेतली म्हणून, तर मग त्यांनी म्हटलं मला हीच पाहिजे, त्यांना दुसरी आवडलीच नाही. माझी बघितला फोटो, मी त्यांना पाठ बसलो होता आणि दाखवला की मी ही घेते, तर त्यांनी लगेचच ती घेतली. आणि मागच्या संक्रांतीला बी आम्ही दोघींनी समज सेमच घेतल्या होत्या. तर बघा लक्षात ठेवा, उगाच कोणती तरी ट्रेंडला आहे म्हणून महागडी साडी घेत बसू नका, जी चांगली आहे ती घ्या, तुम्हाला जी आवडती ती घ्या. आणि या साडीची किंमतही मी तुम्हाला सांगितली. तर माझी साडी कशी आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ब्लाऊज आता बघू कसा शिवते, विचार करते की कसा नेमका शिवू ब्लाऊज, कारण चाललंय बघू आता डिझाईन एखादी होते असं की काम आता खूपच कामाचा जास्तच लोड आहे आता संक्रांतीमुळे, इतके ड्रेस वगैरे साडीचे शिवायला आलेत, आता कधी होतंय कसं होतंय बघू. तर ही होती माझी आजची शॉपिंग. अजून एक मंगलसूत्र आणि बांगड्या आहेत, पण आता ते आल्या नाहीत, आले की दाखवेन शॉर्ट व्हिडिओमध्ये वगैरे ते, किंवा एखाद्या ब्लॉगमध्ये पुढच्या मी ते तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला तुम्हीही घ्या तुमच्या लाडक्या भावाने दिलेल्या पैशातनं साडी वगैरे, छान संक्रांत साजरी करा. तर आजचा छोटासा व्हिडिओ मी इथंच थांबवते. मला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. असंच खूप सारं प्रेम द्या. Bye bye.